कोल्हापूर जिल्ह्यात आज पहाटेपासून अवकाळी पावसानं अचानक हजेरी लावली आहे. विजांच्या कडकडाटासह आलेल्या या पावसामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली असून जनजीवनही विस्कळीत झालंय. हवामान विभागानं पुढील चोवीस तासांसाठीही पावसाचा इशारा दिला असून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. कोल्हापूर जिल्ह्यात आज पंचवीस एप्रिल पहाटेपासून अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. सकाळी साडेसहा वाजता ढगाळ वातावरण होतं आणि काही वेळातच विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाला सुरुवात झाली. करवीर, हातकणंगले, पन्हाळा, शिरोळ अशा तालुक्यांमध्ये पाऊस आणि काही भागात गारपिटीनं हैराण केले. त्यामुळे उभ्या पिकांवर, विशेषतः भाजीपाल्यावर धोका निर्माण झाला असून शेतकरी वर्गाची चिंता वाढली आहे. पावसामुळे शहरातील ड्रेनेज व्यवस्था कोलमडली आहे. नाले आणि गटारी तुंबल्यानं अनेक रस्त्यांवर पाणी साचले. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार पुढील चोवीस तास कोल्हापुरात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांना सावध राहण्याचं आवाहन करण्यात आलंय.